अगं नम्रता, आपली वर्णमालेची चविष्ट सफर कधी चालू करणार आहेस?
काय हे काय, आपण आजपासूनच चालू करणार आहोत आपल्या वर्णमालेची चविष्ट अशी सफर. असं म्हणतात नवीन गोष्टींची सुरुवात ही गोड पदार्थानेच करावी, त्यामुळे आजचा आपला पदार्थ अ अक्षरापासून तर आहेच, पण तो गोड आणि पौष्टिक पण आहे. चला तर मग तुम्ही ओळखा बरं आज आपण कोणता पदार्थ करणार आहोत. अगदी अर्धी वाटीच अळीव मी पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, छान असा फुललेला आहे. एक अर्धा तास भिजत ठेवलेला होता. अळीव छान अर्धा तास भिजत ठेवल्यामुळे फुललेला आहे. आता आपण हा एका कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये घ्यायचा आहे. साधारण एक 2 वाटी पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. छान अळीव शिजवून घ्यायचं आहे. थोडीशी शिजत आली ना, हे बघा अशी दिसायला लागते. आता आपण यामध्ये वेलची पूड घालणार आहोत, थोडीशी अगदी वेलची पूड. आणि गोडपणासाठी इथं मी गूळ पावडर घालते, अगदी एक छोटी वाटी आहे, पाव वाटी आपण म्हणू शकतो. याऐवजी आपण साखर घातली तरीही चालेल किंवा खजूर पावडर, जर तुम्हाला साखर आणि गूळ दोन्ही नको असेल तर खजूर पावडर घातली तरीही चालेल. आता आपण यामध्ये गूळ पावडर घातली होती. समजा जर गुळाची ढेप असेल तर थोडासा किसून गूळ घ्यायचा किंवा तसे छोटे छोटे तुकडे करून आपण यामध्ये घातले तरी छान एकवटून येतो, मिसळून येतो गूळ. आळीवाची खीर हा नुसता गोड पदार्थच नाहीये तर एकदम पौष्टिक पण आहे. मला तर आई माझी डिलिव्हरी नंतर ही खीर द्यायची, त्यावेळेस ती आवडत नव्हती, पण त्याचे फायदे तिने सांगितले तेव्हा मला नक्कीच कळून आलं की ही खीर किती पौष्टिक आहे ते. बरं, आणि ही इतरांनी पण खाल्ली तरी ही अगदी पौष्टिकच असते बरं का. जसं की आपले हाडे मजबूत होण्यासाठी, सांधेदुखी असेल किंवा आयर्न डिफिशियन्सी या गोष्टींसाठी ही अगदी बेनिफिशियल खीर आहे. नुसतीच खीर नाही, हे आळीवाचे जे दाणे आहेत ना, छोटे छोटे असले तरी त्याचे फायदे खूप मोठे आहेत. आपण आळीवाची खीर, आळीवाचे लाडू असे वेगवेगळे पदार्थ याचे करून खाऊ शकतो. खीर म्हणलं की दूध आलंच असा आपला कन्सेप्ट आहे. पण आता आपण काय करणार आहोत, या खिरीमध्ये आपण ऑलरेडी गूळ घातलेला आहे. जर आपण यामध्ये दूध घातलं तर ते दूध फाटण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडीशी खीर थंड होऊ द्यायची आणि दूध जे आपण त्यामध्ये वरून घालणार आहोत ते तापवून थंड करून घेतलं तरीही यामध्ये मिक्स केल्यावर ते फाटणार नाही. बघा बरं किती सोपी आणि पटकन झालेली आहे ही पौष्टिक खीर. आता आपण थोडंसं दूध घालूया. मस्त जेवढं दूध आणि जेवढं जास्त असं तूप घालू तेवढी चविष्ट अशी आपली खीर लागते. मिक्स करून घेऊयात. हे बघा किती सुंदर असा रंग पण आलाय. ओजस्वी
अनुखीचा.
अळीव खिरीचा. त्याला ओजस्वी टेस्ट करून दाखवणार आहे. गरम आहे हा.
हा, कशी झाली आहे सांग बरं सगळ्यांना.
छान. हे छान झाले आहे.
तर आपली वर्णमालेची चविष्ट सफर सुरू झालेली आहे आणि आपला गोड पदार्थ, पहिला पदार्थ तयार आहे. मस्त असा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल आणि खास करून ही जर वर्णमालेची चविष्ट सफर तुम्हाला पण बघायची असेल आणि माझ्यासोबत ती करायची असेल तर यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.